दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळं अनेक ठिकाणी चांगला पाऊस कोसळतो आहे. सोलापूर जिल्ह्यातही काल रात्री म्हणजेच तेवीस ऑक्टोबरच्या रात्री ते चोवीस ऑक्टोबरच्या पहाटपर्यंत चांगला पाऊस कोसळलेला आहे पंढरपूरसह अन्य भागात. याचबरोबर उजनी जलाशयावर देखील दमदार पाऊस झालेला आहे. पस्तीस मिलीमीटर पावसाची नोंद उजनी जलाशयावर झालेली आहे. त्यामुळं या पावसाळा हंगामात उजनीवर एकूण सातशे पन्नास मिलीमीटर पाऊस हा नोंदला गेलेला आहे. दरम्यान द-, झालेला पाऊस आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रात होत असलेलं हे सगळं पर्जन्यमान तसंच पाणलोट क्षेत्रातनं येणारं पाणी हे पाहता उजनी धरणातून वीस हजार क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जात आहे. सुरुवातीला काल दोन हजार क्युसेकनं पाणी सोडलं होतं, नंतर हा विसर्ग पाच हजार क्युसेक करण्यात आला. रात्री पंधरा हजार क्युसेक नंतर पहाटे वीस हजार क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. उजनीमध्ये येणारी दौंडची जी आवक आहे ती कमी आहे, अठराशे पंच्याहत्तर क्युसेक इतकी आहे. मात्र पाणलोट क्षेत्रामध्येच मोठा पाऊस झालेला आहे. धरण परिसरातही पावसाची नोंद आहे आजूबाजूला, त्यामुळं उजनीमध्ये येणारी आवक ही वाढणार आहे. हे पाहता उजनीतून वीस हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. धरण शंभर टक्के भरलेलं आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा एक सतरा पॉईंट तेवीस टी एम सी आणि उपयुक्त पाणी हे त्रेपन्न पॉईंट सत्तावन्न टी एम सी इतके धरण हे शंभर टक्के भरलेलं आहे. दरम्यान वीज निर्मितीकरता जे पाणी सोडत होतं ते बंद करण्यात आलेलं आहे. केवळ सांडव्या वाटे वीस हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. भीमा नदीच्या काठीसुद्धा अन्य ठिकाणी माढा, पंढरपूर या भागामध्ये चांगला पाऊस नोंदला गेलेला आहे.